नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
छत्रपती राजाराम महाराजांच्या माध्यमातून निर्माण झालेल्या कोल्हापूर व फ्लॉरेन्समधील 150 वर्षांच्या ऋणानुबंधांचा मुंबईत मिळाला उजाळा. कुमार केतकर यांनी लेखिका नंदितादेवी घाटगे यांच्याशी साधला संवाद. पाश्चात्य शिक्षण प्रणालीची माहिती घेण्यासाठी युरोप अभ्यास दौऱ्यावर असताना कोल्हापूरचे छत्रपती राजाराम महाराज यांचे वयाच्या 19व्या वर्षी फ्लॉरेन्स येथे निधन झालं. तेथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करून स्थानिक प्रशासनाने त्यांची समाधी व पुतळ्यासह स्मारक उभारलं. आज 150 वर्षांनंतरही कोल्हापूर व फ्लॉरेन्सचे ऋणानुबंध या स्मारकच्या माध्यमातून जपले आहेत. या ऋणानुबंधांना मुंबईत वरळीमधील नेहरू सेंटरमध्ये ज्येष्ठ पत्रकार माजी खासदार कुमार केतकर यांनी लेखिका नंदितादेवी घाटगे यांच्या अवघवत्या शैलीत मराठी व इंग्रजीतून घेतलेल्या मुलाखतीतून उजाळा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज व ब्रिटिश राजवट काळातील कोल्हापूर संस्थांमधील त्यांचे शैक्षणिक कार्य, घाटगे घराण्याचा इतिहास असे विविध पैलू या निमित्ताने रसिकासमोर उलगडले. तब्बल 2 तासांच्या संवादातून रसिकांना इतिहास पर्वाची पर्वणी अनुभवायला मिळाली. कोल्हापूरपासून शेकडो मैल दूर इटलीमधील फ्लॉरेन्सच्या अर्ना नदी व मुग्नेनो प्रवाह यांच्या संगमावर केसिन पार्क येथे करवीरचे छत्रपती राजाराम महाराज यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुतळ्याच्या चारही बाजूवर रोमन, इंग्रजी, मराठी, इटालियन या भाषांमधील महाराजाबद्दल माहिती कोरली आहे. स्मारक पूर्णत्वासाठी कोल्हापूरचे तत्कालीन रिजेंट जयसिंगराव उर्फ बाबासाहेब घाटगे यांनी योगदान दिलं. स्मारकाभोवतीच्या तब्बल 150 हेक्टर जागेत कॅसिना पार्क नावाचं उद्यान विकसित केलं आहे. तर स्मारकाला ते इंडियानो असं प्रेमाने म्हणतात. स्मारकाची देखभाल दुरुस्तीही स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी केली जाते. 40,000 युरो खर्चून स्मारकाचं जतन, संवर्धन आणि नूतनीकरणही करण्यात आलं. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज म्हणून छत्रपती राजाराम महाराज यांच्याबद्दल परदेशात आपुलकी आहे, पण स्थानिकांना विसर पडला तर आहे अशी खंत यावेळी व्यक्त केली. राजाराम महाराजांच्या प्रेरणादायी इतिहासाला घाटगे यांनी छत्रपती राजाराम महाराज महाराजा इन फ्लॉरेन्स या नावाने 200 पानी इंग्रजी व मराठी भाषेतून पुस्तकबद्धही केलं आहे. त्याचं प्रकाशन एक वर्षापूर्वी इटली येथे झालं. लवकरच याचे इटालियन भाषेतही भाषांतर करण्यात येणार आहे. इसवी सन 1872मध्ये प्रकाशित झालेल्या छत्रपती राजाराम महाराज यांच्या डायरीतील माहितीच्या आधारे 2018मध्ये इटलीतील स्थानिक पत्रकार व ॲडव्होकेट डिएंट्री पेरो यांच्या मदतीने येथील पुराभिलेखातून माहिती संकलन केली. इटालियन भाषेतून याचे भाषांतर केलं. या माहितीच्या आधारे इटालियन भाषेतील पुस्तक निर्मितीचा निर्णय झाला होता.
पुस्तकाच्या प्रकाशनानंतर इंटरनॅशनल स्कूल ऑफ फ्लॉरेन्समध्ये नंदिता घाटगे यांनी छत्रपती राजाराम महाराज यांच्या कार्यासह एकूणच मराठा साम्राज्यातील इतिहासाचा मागोवा घेतला. त्यांच्या या अभ्यासपूर्ण मार्गदर्शनाची दखल इटालियन स्थानिक माध्यमांनी आवर्जून घेतली व त्यांनी याविषयी व्याख्यान देण्यासाठी 2024मध्ये खास निमंत्रण करण्यात आलं होतं. घाटगे यांनी 5 वर्ष अभ्यास व संशोधन करून Ghatges the rise of a royal dynasty या इसवी सन 1398 ते 2022 या कालखंडाच्या इतिहासाचा मागोवा घेणाऱ्या 400 पानांचा 2 खंडांची निर्मिती नुकतीच केली. मुख्य ग्रंथपाल आरती देसाई यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं. यावेळी प्रवीण राजे घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे, वीरेंद्र सिंहराजे घाटगे, विनिता कामटे, संयोगिता मोरारजी, आरती सुरेंद्रनाथ, केशव जाधव यांच्यासह राज्यभरातील इतिहासप्रेमी उपस्थित होते. प्राथमिक शाळेच्या दर्जेदार शिक्षणातून IPS अधिकारी घडावेत, विक्रांत कोरे यांचं प्रतिपादन. करनूर तालुका कागल येथील विद्यामंदिर प्राथमिक शाळेमध्ये माता-पालक बैठक उत्साहात संपन्न झाली. त्यावेळी अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विक्रांत कोरे हे होते. यावेळी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी शैक्षणिक दर्जा, क्रीडा क्षेत्रातील चमक, पोषण आहार, कार्यानुभव याविषयी आढावा घेण्यात आला. यावेळी बोलताना शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष विक्रांत कोरे म्हणाले, आपली शाळा ही जिल्ह्यातील दिल्ली पॅटर्न एकमेव शाळा असल्यानं अधिकारी वर्गातून शाळेचं कौतुक होत असतं. तसेच आपल्या शाळेतील विद्यार्थी विविध क्षेत्रात चमकत आहेत. त्यामुळे शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी दिवसेंदिवस शाळेचे नाव लौकिक होत चाललं आहे. पालकांनी शिक्षणाशी संवाद साधला पाहिजे. तसेच आपल्या शाळेतून IPS अधिकारी घडावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी बोलताना शिक्षण तज्ज्ञ सचिन घोरपडे म्हणाले, सरकारी प्राथमिक शाळा टिकल्या पाहिजे तरच सर्वसामान्यांना शिक्षण घेता येईल. त्यामुळे प्रत्येकाला आपले पाल्य जिल्हा परिषद शाळेतच घातले पाहिजे. पालकांनी आपल्या पाल्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. यावेळी नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारा आदर्श अंगणवाडी सेविका आरती शिंदे यांना व आदर्श उर्दू शिक्षक वसीम पटेल यांना पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार शालेय कमिटी अध्यक्ष विक्रांत कोरे व उपाध्यक्ष परवीन जमादार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिक्षक प्रकाश पाटील, मनीषा तोडकर तसेच पालक दीपक पाटील, रणजित पाटील, कीर्ती पाटील, अश्विनी कोरे, मेघा नलवडे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक अण्णासाहेब पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन भारती उपाध्याय यांनी केलं. कार्यक्रमास पापा शिंदे, सूर्याजी पाटील, कल्लाप्पा कोरे, गणेश गुंके, अमोल चौगुले, वर्षा सुतार, सुप्रिया सुतार, तौशिफ शेख, शिवाजी घोरपडे, शेख आदी शिक्षक, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार शिक्षक अनिल पाटील यांनी मानले.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.